इलेक्ट्रॉनिक्स, गृहोपयोगी उपकरणे, I T आणि मोबाईल ॲक्सेसरीजमध्ये तज्ज्ञ असलेली अग्रगण्य भारतीय उत्पादक एलिस्टा कंपनीने महाराष्ट्रातील एअर कंडिशनर्स आणि रेफ्रिजरेटर्सच्या झपाट्याने वाढणाऱ्या बाजारपेठेत प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. उन्हाळी हंगाम जसे जसे जवळ येत आहे, तसे तसे कूलिंग सोल्युशन्सची मा वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी या हालचालीचा उद्देश आहे. याबाबतची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेला महाराष्ट्र झोनचे प्रमुख भीषम जोशी, वेस्टर्न झोनचे प्रमुख वीरेंद्र कालिया, कंपनीचे सीईओ पवन कुमार, संचालक अजय सिंग, जिल्ह्याचे प्रमुख वितरक योगराज महाजन, धुळ्याचे प्रमुख वितरक जितेश नारायणी, अमित देसले आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी योगराज महाजन, मी श्री सोना इलेक्ट्रॉनिक म्हणून माझं जळगावला शॉप आहे आणि मी इलिस्टा कंपनीचं डिस्ट्रीब्युशन मागच्या तीन वर्षापासून करतो आहे. इलिस्टा कंपनीचे असं वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत त्यांनी जेही प्रोडक्ट काढलेले आहेत ते क्वालिटी वाईज एकदम परफेक्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कस्टमरला ज्या प्रोडक्टला म्हणजे ज्या प्राईस पॉईंटमध्ये ते प्रोडक्ट देत आहेत त्याच्यापेक्षा उच्चतम क्वालिटीची ती प्रोडक्टची हे आहे. प्लस मेजर जर म्हटलं तर जळगाव आणि जळगावच्या अपकंट्रीत म्हणजे तुम्ही लिटरली छोट्या छोट्या तालुका प्लेसेसवर, छोट्या खेड्यावर पण गेलं तर त्यांची सर्व्हिस जळगावला अवेलेबल आहे. आज जर म्हटलं तर आजची विशेषता अशी की आज कंपनी जळगावला रेफ्रिजरेटर आणि ए सी ही दोन नवीन रेंज जी प्रत्येक घरामध्ये नीड आहे असा प्रोडक्ट तो कंपनी लॉन्च करते आहे. तो एक आजचा इव्हेंट मेजर होता की जी लॉन्चिंग आहे त्याच्यामध्ये ए सी आणि हे. आज जर म्हटलं तर ए सी ए सीमध्ये जसं की कस्टमरची रिक्वायरमेंट असते जळगावच्या तापमानाच्यानुसार, जर आज जर जळगावला टेम्परेचर म्हटलं तर ऑलमोस्ट फोर्टी एट डिग्री टेम्परेचरपर्यंत आपलं जळगावचं टेम्परेचर जातं. त्या तापमानाला सुटेबल असा प्रोडक्ट आपला बनलेला आहे. म्हणजे जो हंड्रेड पर्सेंट कॉपर तर आहेच, प्लस त्याचे जे मशीन आहे ते हंड्रेड पर्सेंट म्हणजे जसं की दीड टनाची मशीन येते ती हंड्रेड पर्सेंट फुल कॅपॅसिटीने तर फोर्टी एट डिग्रीलाही काम करू शकते. या टाईपची त्यांची प्रोडक्ट आहे.
ग्राहकांना काय आवाहन करणार तुम्ही?
ग्राहकांना जर म्हटलं तर ग्राहकांच्या हिशोबाने तर जे प्रोडक्ट त्यांना मिळतं आहे म्हणजे ज्या हिशोबात त्यांना क्वालिटी आहे, क्वालि व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट त्यांना मिळेल की जे मेड इन इंडिया आहे आणि आपल्याला इंडियातून एक्सपोर्ट होणाऱ्या ज्या क्वालिटीचं प्रोडक्ट आहे ते तुम्हाला इंडियामध्ये मिळेल आणि आपल्या अफोर्डेबल प्राईजला.
नागरिकांनी इलिस्टाच का खरेदी करावा, काय सांगणार याबद्दल वैशिष्ट्य?
एलिस्टा नागरिकांनी याकरता स खरेदी करावा कारण त्याला परत तोच विषय आलेला आहे की आपल्याला कमी कमी बजेटमध्ये चांगला प्रोडक्ट मिळतो, म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी जो प्रोडक्ट आपल्याला पाहिजे की कमी पेमेंटमध्ये आपल्याला चांगला प्रोडक्ट मिळेल. माझं नाव योगराज महा योगराज किशोर महाजन, श्री सोना इलेक्ट्रॉनिक, जळगाव.